चला, आज माझ्या काळजाचा तुकडा माझं स्वप्नपूर्तीसाठी एक पाऊल पुढे टाकत आहे. आणि ज्या लोकांना असं वाटलं होतं ना मी एकटी काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही, अबला तबला काय काय मला नावं ठेवण्यात आलेले होते आणि त्यांना हे पण वाटत होतं की मी माझ्या मुलांना कंटेंट म्हणून वापर करते, तर त्यांनी बघून घ्या माझ्या मुलांसाठी मी काय करत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare.
चला फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर स्वरा आज शौर्य कॅम्पला जाणार आहे.
कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता.
तर मी उठलेली आहे, स्वरा गेलेली आहे फ्रेश व्हायला, माझ्यासाठी पाणी ठेवलेलं आहे.
कसं आहे, एखाद्या स्त्रीला जेव्हा दुःख आणि वेदना केल्या दिल्या जातात, टॉर्चर केल्या जातात ना, तर तेव्हा ती स्त्री एवढी स्ट्रॉंग बनते ना की बस माझं आता एकच स्वप्न आहे की जे काही माझ्यासोबत झालं ते माझ्या मुलीसोबत होऊ नये आणि मला माझ्या मुलीला खरंच मीडियावर किंवा इन्फ्लुएन्सर बनवायचंच नाही आहे.
चला.
माझे मस्त एक स्वप्न आहे की तिने चांगला अभ्यास करायचा आणि तिने कॉन्स्टेबल का होई होना पण तिने पोलीस बनावं, कारण ती जर पोलीस झाली तर ती स्वतःच्या पायावर स्ट्रॉंगपणे उभी राहणार आणि त्याच्यामुळं आयुष्याचा जोडीदार कसाही असो ती तिचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकणार आहे. आणि प्रत्येक आईला हेच वाटत असते की जे आपल्यासोबत झालं ते आपल्या मुलीसोबत होऊ नये, जे माझ्या आयुष्यात घडलं ते माझ्या मुलीच्या आयुष्यात घडू नये. आणि तिने जवळून माझा स्ट्रगल बघितलेला आहे, जवळून बघितलेलं आहे की मी किती लोकांसाठी काय केलेलं आहे आणि त्यांनी बदल्यात मला काय दिलेलं आहे. तर आता इथं सकाळ झाली होती. सगळ्यात पहिले पाणी वगैरे गरम केलं, स्वराला स्वराचं डोकं वगैरे वॉश करून दिलं आणि ती आता तयारी करत आहे. तोपर्यंत माझ्यासाठी पण मी पाणी वगैरे ठेवून दिलेलं आहे आणि क्लिनिंग वगैरे आटपून घेतली सकाळची, कारण स्वराला तिथं नेऊन द्यायचं आहे सोडून, तिथली प्रोसिजर वगैरे आटपून घरी यायचं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही निघणार आहोत. तर भरपूर जणं म्हणत होते नंबर कसा लागते कसा लागते. तर सैनिकी स्कूलमध्ये आम्ही सगळ्यात अगोदर एक एक्झाम दिली होती, ती एक्झाम स्वरा पास झाली. पास झाल्यानंतर म्हणजे तिथं आठशे विद्यार्थी होते, तर त्याच्यातले चारशे विद्यार्थी पास झाली ती एक्झाम. आणि ती एक्झाम पास झाल्यानंतर बारा हजार भरावे लागतात. बारा हजार भरल्यानंतर तुम्हाला त्याच्यात सैनिकी स्कूलचे ज्या म्हणजे ॲक्टिव्हिटी आहे त्या शिकवल्या जातात. त्यासोबतच मेडिकल, फिजिकल असं म्हणजे तुमचा मुलगा कॅप तुमची मुलगी कॅपेबल आहे की नाही हे बघितल्या जाते. तर त्या कॅम्पचे बारा हजार भरावे लागतात. ज्या कॅम्पचं आहे शौर्य कॅम्प, शौर्य सैनिकी कॅम्प. तर त्या त्या कॅम्पसाठी स्वरा आता निघालेली आहे. त्याच्यासाठी त्यांनी एक लिस्ट पाठवली होती मेडिकलची, स्पोर्टची आणि कपड्यांची. तर ते सर्व मी घेतलेलं आहे, पॅकिंग वगैरे करून दिलेली आहे. आणि आता मी स्वराला सांगितलं, म्हणजे तिथं जसा पोलीस भरतीसाठी मुली अंबाडा पाडतात तर तशीच स्टाईल म्हणजे पाडावं लागते किंवा मग बॉयकॉट करावं लागते. स्वराचे लांब केस आहे. स्वरा म्हणत होती मी तर के केस वगैरे कापत नाही, परंतु मग मी तिला सांगितलं की असा म्हणजे पोनी बांधायची आणि ते गोल फिरवायची, त्याला दोन पिना टच करायच्या आणि त्याला तो अंबाडा लावून द्यायचा, म्हणजे सेम टू सेम. आणि खरं सांगू का, स्वरा जेव्हा अशी तयारी मी तिची करून दिले होते, white T shirt, blue pant आणि असा अंबाडा, तर अक्षरशः असं वाट वाटत होतं की स्वरा पोलीस बनली की काय, किंवा स्वरा चालली पोलीसच्या ट्रेनिंगला, अशी मला म्हणजे फिलिंग्स येत येत होत्या. आणि मी स्वा स्वामींना मी एकच मागते की बाबा कसं का होईना परंतु स्वरा स्वरालाच्या स्वप्नपूर्तीसाठी तिला मदत करा. आणि भरपूर जणांना असं वाटत होतं की मी स्वराचा व्हिडिओसाठी वापर करणार, हे करणार, ते करणार. माझ्यात धमक आहे, ताकद आहे. जरी माझा मीडिया चाललं नाही, इन्स्टा बंद पडलं, यूट्यूब बंद पडलं, फेसबुक पेज बंद पडलं, तरी पण माझ्यात ताकद आहे. मी लोकांच्या घरी भांडी घासीन, धुनी भांडी करीन किंवा मी माझी स्वतःचं कॅन्टीन लावीन, जे मी लावणार आहे. परंतु मी चांगलं काम करूनच माझ्या मुलांना लहानाचं मोठं क करणार आहे, जेणेकरून उद्या त्यांना असं वाटलं नाही पाहिजे की आमच्या मम्मीने हे केलं ते केलं, बरोबर ना. आणि मदत तर मी कोणालाच मागणार नाही आहे. चला चला, दीदीला आपल्याला सोडायला जायचं बाबा. आता दीदी चाललेली आहे आता.
ये पोरगी, माझी पोरगी. अरे झोपेतच आहे माझी पोरगी. अरे झोपेतच आहे मम्मा, झोपेतच आहे. मी चालली ना हॉस्टेलले. मला झोपू दे, मला झोपू दे.
स्वराज बघा कसा करत आहे, आता झोपेतून उठलेला आहे. आम्हाला निघायचं आहे, त्याच्यामुळे आता स्वराजला पटकन आटपून घेते आणि निघतो आम्ही. ओके, माझ्या मावशीच्या मुलाला बोलावलेलं आहे,
मला झोपू दे.
माझ्या मावशीच्या मुलाला बोलावलेलं आहे. तो आला की मग आम्ही निघणार आहे. ओके, तर चला.
स्वराज म्हणते तू जाय की काय कर, मला झोपू दे. रात्री रडत होता, दीदी नको जाऊ.
तर इथं फायनली स्वराजची तयारी पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता स्वराजचा blue pant, white T shirt, white shoes आणि व्हाईट सॉक्स. तर आता आम्ही निघणार होतो. आम्ही निघण्यासाठी माझ्या मावशीच्या मुलाला आणि ती त्याच्या बायकोला बोलावलं होतं, कारण याच्या एकाकडे हिरो होंडा आहे, एकाकडे एकीकडे स्कूटी आहे. तर त्या दोघांना बोलावलेलं होतं आणि ते खाली आमचा वेट करत होते.
हळूहळू ग. आणि बॅग घेऊ का?
तर फायनली आम्ही खाली आलेलो आहोत. स्वराज भरपूर रागावलेला होता, रागात होता. तो बोलत होता दीदीला हॉस्टेलला पाठवू नका, पाठवू नका. तर इथं माझी वहिनी गाडी चालवत होती, मी आणि स्वराज त्यांच्या गाडीवर बसलो होतो आणि माझा भाऊसुद्धा गाडी घेऊन आलेला होता. तर त्याच्या गाडीवर म्हणजे माझ्या मुलीला बसवलं होतं, कारण मा माझ्या फ्लॅटपासून ते आहे तीस किलोमीटर. तर त्याच्यामुळं तिथं म्हणजे जर रिक्षा वगैरे जाण्या जायचं म्हटलं तर सहाशे सातशे रुपये घेत होता. तर मग मी रात्री माझ्या मावशीच्या मुलाला म्हणजे मावस भावाला कॉल केला, तर त्याने सांगितलं की माझी बायको आणि आम्ही येतो आणि आपण दोघं तिथं जाऊया, कारण त्यांना पण त्यांच्या मुलीसाठी ॲडमिशन तिथं घ्यायची आहे. तर त्यांना पण थोडी शाळा वगैरे बघायची होती, प्रोसिजर वगैरे विचारायची होती. तर अशा पद्धतीने आता आम्ही निघालेलो आहो आणि मला भरपूर असं रडावंसं वाटत होतं की मुलगी लग्नानंतरही परक्याचं धन होते आणि आताही आपण तिला सोडून येत आहोत. परंतु जाऊ द्या, तिच्या जर पुढच्या भविष्य चांगलं व्हायचं असेल, जर ती तिच्या आयुष्यात कोणतं स्ट्रगल पाहायचं नसेल, जर तिच्या आयुष्यात जर तिचा जोडीदार वाईट निघाला, मी तर असं म्हणत नाही, परंतु निघाला, कारण आपलं नशीब कुठं युटर्न घेणे सांगता येत नाही. त्याच्यामुळे माझं असं मत आहे की प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलीला इतकं खंबीर बनवायचं की ती कोणावर डिपेंड राहायला नको. कसं आहे, ती जर कमावती नसली ना मुलगी, तर तिला ना सासरच्यांना खुश ठेवावं लागते, त्यांनी काही म्हटलं तर सर्व काही सहन करावं लागतं. त्याच्यामुळे माझं स्वप्न आहे की माझ्या मुलीने स्वतःच्या पायावर स्ट्रॉंगपणे उभं राहायचं. तर फायनली आम्ही एंट्री घेतलेली आहे. राणी लक्ष्मीबाई सैनिकी स्कूल येथे एंट्री घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भरपूर लोक पॅरेंट्स आले होते आपापल्या मुलांना घेऊन, ज्यांना इंट म्हणजे फिजिकल आणि मेडिकल द्यायचं होतं. शाळेचे नियम खूप स्ट्रिक्ट आहे आणि शिक्षण पण खूप छान आहे.
बेस्ट ऑफ लक.
तर आम्ही एंट्री घेतलेली आहे.
ठीक आहे, चांगला अभ्यास कर, चांगलं फिजिकल मेडिकल पास होऊन या.
हा, आता मी जातो इंटरव्ह्यू. हो. उई.
एंट्री केल्यानंतर तिथं जे आम्हाला आधीची एक्झाम क्रॅक केली होती त्याचं हॉल तिकीट होतं, ते दाखवायचं होतं. ते हॉल तिकीट म्हणजे घेतल्यानंतर आम्ही जिथं आता कॅम्पला जाणार आहे तर ॲडमिट कॅम्प अशी एक हे होती प्रोसिजर, ते पण करायची होती. तर तिथं गेल्यानंतर आईचा लगेच कॉल आला. इथं आईसोबत स्वरा बोलत होती, क आई विचारत होती की निघाले का असं तसं. आणि आई माझ्या मोठ्या वहिनीला सोडायला गेली होती अकोल्यापर्यंत, कारण माझी मोठी वहिनी पण जात आहे टियाला घेऊन गावाला, कारण ते पण हैदराबादला शिफ्ट होत आहे. तर त्याच्यामुळे टियाचा पण हैदराबादला इंटरव्ह्यू होता पाच तारखेला. तर टिया पण स्वराला सांगत होती की माझा पण इंटरव्ह्यू आहे आणि मी पण हैदराबादला जात आहे. बघा आता माझ्या मोठ्या भावाने पण गाव सोडलं, घर सोडलं, मी पण गाव सोडलं, घर सोडलं. कसं आहे, एका व्यक्तीमुळे सर्व घराचा धिंगाणा झालेला आहे. माझा भाऊ पण गेला, मी पण जात आहे. त्याच्यामुळेच मला एकच सांगायचं आहे की कोणाचं ऐकून कधी स्वतःच्या घराचा धिंगाणा करू नका, कारण कसं आहे, परके कधीच तुम्हाला मदत करायला येत नसतात. परंतु काही लोकांना ही गोष्ट समजायला उशीर लागते. मला आधीसुद्धा कोणाची गरज नव्हती, आतासुद्धा कोणाची गरज नाही आहे. परंतु स्ट्रॉंगपणे जे जोडपं मला मदत करत आहे, फक्त त्यांचे उपकार माझ्या माझ्यावर आहे. आणि खूप छान ते असं जोडपं आहे, प्रत्येक संकटात ते माझ्यासोबत आहे. आणि या गोष्टीचाच मला अभिमान आहे की स्वामींनी एवढे चांगले नवरा बायको माझ्या आयुष्यात पाठवलेले आहे. आणि त्यांना या व्हिडिओद्वारे thank you so much म्हणणार की माझं एवढं मोठं स्वप्नपूर्तीमध्ये त्यांचा म्हणजे एक मोठा सिंहाचा वाटा आहे की त्यांनी मला हे सर्व प्रोसिजर प्रोसिजर सांगितली. त्यांनी मला स्वराला इथपर्यंत आणण्यापर्यंत आणण्यापर्यंत भरपूर अशी मदत केलेली आहे. परंतु कसं आहे, मी जर कोणतं नातं यूट्यूबवर आणलं तर लोक त्यांना पण टॉर्चर करणार करणार त्यांना पण काही काही बोलतात, आता पण बोलतात, त्यांना पण धोका देशील का, ते सर्व व्हिडिओ बघतात, कॉमेंट बघतात. परंतु ते एकच म्हणतात, ताई या लोकांचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, कोणी आम्हाला काही सांगितलं तरी आम्ही तुमचा कधीच साथ सोडणार नाही, तुमच्या स्वप्नपूर्तीमध्ये आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत मदत करणार. तर अशा पद्धतीने आम्ही इथं आलेलो आहो. त्या जोडप्याने सुद्धा स्वराला भरपूर असा आशीर्वाद दिला, भरपूर असं समजून सांगितलं की बाबा ही एक्झाम तू क्रॅक कर म्हणून. तर बघू शकता खूप छान असं वातावरण आहे. आणि नंतर इथे एंट्री करायची होती. इथं मुलांना हळदी कुंकू लावला लावण्यात आलं, त्यांचं स्वागत करण्यात आलं. स्वागत करण्यानंतर एंट्री झालेली आहे. आणि इथं मला अक्षरशः रडू आलं होतं, कारण की या गोष्टीचं की सर्वांचे बाबा होते, सर्वजण सांगत होते माझी मुलगी आहे, माझी मुलगी आहे, मी तिचा पप्पा आहे, हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, असं तसं, म्हणजे सर्व माहिती तेच फिलअप करत होते. परंतु मी काय एकटी होती, त्याच्यामुळे सर्व माहिती मीच फिलअप केली.
सांगितलं मी सिंगल मदर आहे, आमचा डायव्होर्स म्हणजे आम्ही सोबत राहत नाही आणि माझ्याशिवाय माझ्या मुलीला कोणालाही भेटू देऊ नये आणि कोणा कोणाच्याही जवळ सोडू नये आणि कोणाचाही कॉल तिला देण्यात येऊ नये. कारण ही जी प्रोसिजर आहे ही मी आधीच्या हॉस्टेलमध्ये सुद्धा फॉलो केली होती की माझ्या व्यतिरिक्त तिला कोणीही भेटू नये. आणि कसं आहे, माझ्या मुलीच्या शिक्षणात जर कोणी अडथळा आणला तर मी त्यांना सोडणार नाही आहे. मी आधी पण सांगितलेलं आहे, मी जर तुम कोणाला छेडत नाही आहे, मी जर कोणाला त्रास देत नाही आहे तर मलासुद्धा कोणी त्रास देऊ नये आणि माझ्या जर शेपटावर पाय दिला तर मग मी सुद्धा कोणाला सोडणार नाही आहे. कसं आहे, ही माहिती शेअर केल्यामुळे बाकीच्या पेरेंट्सला माहिती पडते की सैनिकी स्कूल काय असते, त्याची प्रोसिजर काय असते, म्हणून हा व्हिडिओ टाकत आहे. बाकी मला बाकी कोणत्याच याच्यासाठी टाकत नाही, कारण भरपूर अशा कॉमेंट्स होत्या की आम्हालासुद्धा माहिती शेअर करा, माहिती शेअर करा. तर ते कॅप्टन होते तिथे पण म्हणजे फॉर्म सबमिट वगैरे करणं चालू होते. इथे एक कार्ड देण्यात आलं, त्याचे ते कार्ड देऊनच स्वराची तिथं कॅम्पला ॲडमिशन होणार होती आणि एक कार्ड आमच्या जवळ जवळ देण्यात येणार होतं. तर तिथं मी जे डॉक्युमेंटची प्रोसिजर होते ते फॉलो केलेले आहे आणि आता त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलीला त्या कॅम्पच्या आत सोडून द्या आणि एकदा आत सोडलं की तिला परत तुम्हाला भेटता येणार नाही, बोलता येणार नाही. हा कॅम्प दहा दिवसाचा आहे. तर का कुणास ठाऊक इथं स्वराला म्हणजे बघायची फक्त हिंमत झाली, बोलायची माझी काहीच हिंमत झाली नाही. कारण मला माहिती होतं मी जर काही बोलली किंवा मी जर काही रडली तर स्वरासुद्धा रडायला सुरुवात करणार आहे. म्हणून काळजावर दगड ठेवला आणि अजिबात तिला काहीच बोलली नाही. आणि फायनली या गेटवर आम्ही तिला घेऊन आलेलो आहोत, जिथं आत तिला आता सोडवायचं आहे. तर प्रत्येक जेव्हा स्टुडंट आई बा म्हणजे प्रत्येक पॅरेंट्स जेव्हा स्टुडंटला सोड सोडवायला यायचे होते तर व्हिडिओ शूटिंगची आणि फोटोची इथं अरेंजमेंट होती. आम्हाला थांबवण्यात आला, आमचा फोटो घेण्यात आला, थोडासा व्हिडिओ घेण्यात आला आणि नंतर स्वराला ते कार्ड बघून आत ॲडमि ॲडमिट केलं गेलं, म्हणजे ॲडमिशन देण्यात आली. तर अशी होती इथली प्रोसिजर. आपल्या मुलांचे मुलींच्या सेफ्टीसाठी खूप छान अशी स्कूल आहे.
चला फ्रेंड्स, तर आता स्वराला फायनली आपण पासिंग करून दिलेला आहे. आणि एक वेळा गेटच्या आत मुलं गेले की ते आपल्याला ब बोलू देत नाही आणि भेटू देत नाही, तर त्याच्यामुळे फायनली स्वरा गेलेली आहे. आता याच्यामध्ये जो रिझल्ट येणार, आता म्हणजे अजूनही तिची ॲड ॲडमिशन असं म्हणता येणार नाही की कन्फर्म झालेली आहे. इथं मेजी मेडिकल फिजिकल टेस्ट होणार. तिचं ग्राउंड बघा किती मोठं आहे आणि भरपूर पॅरेंट्स इथं मुलांना घेऊन आलेले आहे. परंतु आपल्यासाठी फर्स्ट टाईम नव्हता, याच्या अगोदरही आपण स्वराला सोडलं होतं. थोडंसं मला तरी असं फील होत आहे तिला सोडताना, म्हणजे अश्रू वगैरे आले, पण मी ते कंट्रोल केले, कारण तिचं जर भविष्य आपल्याला पाहायचं असेल तर रडणं योग्य नाही असं मला वाटलं. आणि बघूया आता काय होते. आता स्वराजची आणि आपली भेट दहा दिवसांनी होणार आहे. स्वराज खूप हे करत होता, दीदीला सोडू नको, दीदीला सोडू नको. स्वराज चल बाळा.
पक्षील पळशील.
मम्मा गाडी चल.
हो गाडी चालतो, थांब आपला नाही पहिले एंट्रीचा व्हिडिओ घेऊ दे म्हणजे म्हणजे बाहेर जाण्याचा आणि मग लगेच आपला घेतो. चला तर आपण स्वराला सोडलेला आहे आणि फायनली निघालेला आहो. अशी अपेक्षा करूया की स्वराचा सिलेक्शन झालंच म्हणून, कारण पॉझिटिव्ह जर आपण बोललो तर पॉझिटिव्ह होत असते. आणि खूप म्हणजे खूप मोठी मी रिस्क घेतलेली आहे स्वराच्या बाबतीत असं मला तरी वाटत आहे. काही माहिती नाही पुढं कसं होणार काय होणार, परंतु ही मी रिस्क घेतलेली आहे. याच्यामुळे नाही मला असं वाटते माझ्यासोबत जे घडलं ते तिच्यासोबत घडू नये, कारण मला सपोर्ट करणार कोण नव्हतं, म्हणजे शिक्षणासाठी म्हणा किंवा कशासाठी, पण तिला जर करणारे आहेत तर तिने काहीतरी करावं असं वाटते. तर चला आता आपण निघूया. फायनली आम्ही तिला सोडलं सोडवलं आणि त्याच्यानंतर आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये आलेलो होतो, कारण दादा वहिनी सकाळपासून सोबत होते. ब्रह्मा काय ब्रह्मा रेस्टॉरंट असं काहीतरी होतं, ब्रह्मा रेस्टॉरंट होतं. तर इथं आम्ही आलेलो आहो आम्ही आणि इथं मस्त मँगो ज्यूस आणि त्याच्यानंतर सांबार वडा, डोसा आणि काय टोमॅटो उत्तप्पा की पराठा असं काहीतरी माझ्या भावाने वहिनीने ऑर्डर आम्ही केलं होतं आम्ही सगळ्यांनी. आणि अशा पद्धतीने आम्ही आता म्हणजे नाश्ता करत आहोत. म्हणजे गळ्याच्या खाली घास तर जात नव्हता, परंतु नाश्ता करावा लागला. आणि नंतर मग थोडंसं रड रडणं येत होतं, वाईट वाटत होतं, परंतु सर्वांनी समजावून सांगितलं की येणारच आहे आणि तू तिच्या चांगल्यासाठीच करत आहे. तर फायनली या रेस्टॉरंटमधून आता नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आम्ही आता निघणार आहे घरासाठी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खरंच आपल्या मुलांचं भविष्य आपल्या हातात आहे. कधी कधी मुलांच्या भविष्यासाठी स्वतःच्या काळजावर दगड ठेवावा लागतो, जसा की मी ठेवला. चला आता झोपायचं आहे. करमत तर नाही आहे स्वराला सोडून आली तर, परंतु कसं आहे त्या सैनिकी स्कूलमध्ये जर तिचा नंबर लागला तर तिथं रायफल रायफल चालवणे, म्हणजे पहाडावर चढणे, रेसिंग, रनिंग, गोळाफेक, व्हॉलीबॉल, म्हणजे ज्या ॲक्टिव्हिटी आपण शिकू नाही शकत आणि ज्या ॲक्टिव्हिटीच्या बाहेर भरपूर पैसे घेतल्या जातात त्या सर्व ॲक्टिव्हिटी मुलीला तिथं शिकवल्या जातात. सेल्फ डिफेन्स झालं, बाण चालवणे. आता मला भरपूर ॲक्टिव्हिटीजचं म्हणजे सांगता येत नाही आहे, परंतु त्यांनी पी डी एफ मला दिलेली आहे. आणि हे माझ्यासाठी खूप मोठं चॅल चॅलेंज आहे की मला माझ्या मुलीला तिथं टाकायचं आहे. आणि काय होणार ते तर मला समोर माहिती नाही आहे, परंतु एक मोठं स्वप्न मी उराशी बाळगून आहे. आणि माझ्या मुलीने पण ते स्वप्न तिच्या मनात होतं की मला पोलीस बनायचं आहे, म्हणून एक हा छोटासा प्रयत्न, जर स्वरा तिथं बारावीपर्यंत शिकली आणि त्याच्यानंतर ती पोलीस भरतीला उतरली तर ती लगेच पोलीस होऊ शकते, तिने प्रयत्न केले तर. आपल्या मुलांना या वयात मार्गदर्शन करणे आपलं काम आहे आणि चालणे त्यांचं काम आहे. मी माझं काम म्हणजे
एकदम बरोबर करत आहे असं मला तरी वाटते. तिला योग्य मार्गदर्शन केलेलं आहे मी, कारण भरपूर लोकांना असं वाटत होतं की मी तिला इन्फ्लुएन्सर बनवणार, मीडियावर उतरवणार, पण नाही, मी तिला मीडियावर मला आणायचंच नाही आहे. मला असं वाटते तिने मस्त जॉब करायचं, सुखाने राहायचं, बस एवढंच माझं स्वप्न आहे. बस एवढंच तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. भरपूर काही झालेलं आहे, भरपूर लोकांनी त्रास दिलेला आहे. नाटक, ड्रामेबाज, माझ्या मुलांना कंटेंट बोललं गेलं, हिची मुलं हिचं कंटेंट आहे. कोणत्याच आईला मुलांना बोललेलं सहन होत नसते, पण मी भरपूर सहन केलेलं आहे. माझ्या सहनशील शीलता कोणीच बघितली नसेल. खूप सहन केलेलं आहे मी सुरुवातीपासून सर्वांचं. परंतु त्या तुमचं नाव घेऊन जर देवाजवळ कोणी रडलं ना तर तुमचं खूप वाईट होते असं म्हणतात. आणि मी आई मला नाही वाटत की माझ्याच्यानं कोणी देवाजवळ रडलं असे. मी कोणासाठी असं म्हणजे मनात कपट ठेवून कोणासोबत वागली नाही, कोणाचा गैरफायदा घेतला नाही. उलट माझा फायदा स फायदा सर्वांनी घेतला असो घेतला. तो नवरा असो, तो भाऊ असो, नातेवाईक असो किंवा मैत्रमैत्रिणी असो. म्हणून आता सर्वांशी चार हात लांब, आपण आपलं मुलं आपण बघायचं, मस्त बिझनेस करायचं आणि जॉब पण करायचा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.